तर नमस्कार प्रेक्षकांनो, मंजू जी आहे ती सत्य आता दुसऱ्याच बाईसोबत पकडणार आहे आणि त्यामुळे मंजूला खूप मोठा धक्का बसणार आहे. तर आता येणाऱ्या सोमवारच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सत्या जो असतो तो एका बाईला प्रपोज करतो, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे असं म्हणतो आणि म्हणतो की I love you. आणि ती बाई देखील सत्याच्या हातातलं गुलाबाचं फूल घेते. आता सत्याच्या हातातलं गुलाबाचं फूल घेतल्यानंतर ती बाई जी आहे ती सत्याला घट्ट मिठी मारते आणि इतकं सगळं झाल्यानंतर ती सत्याचा गाल ओढून म्हणते की तू खूप क्यूट आहे. आता हे सगळं चालू असतं, दोघेही एकमेकांच्या हातात हात घालून तिथून निघून जातात, परंतु हे सगळं जे आहे ते मंजू बघते. आता मंजूने सत्याला दुसऱ्याच बाईसोबत बघितलं आहे, त्यामुळे तिला खूप मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे आता येणारा भाग पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला constable मंजू ही मालिका आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.